नमो बुद्धाय. तथागत बुद्ध प्रेम करुणा मैत्री यूट्यूब चॅनलमध्ये मी डॉक्टर पुष्पा कांबळे आपण सर्वांचे स्वागत करते. आज मी त्रिशरण मंत्र साधनाची संपूर्ण विधी सांगणार आहे. त्रिशरण मंत्र साधनाची साधना कशी करायची आणि त्याची सुरुवात कधीपासून झाली यासाठी माहिती सांगणार आहे. मंत्र साधनापासून मिळणारे फायदे शारीरिक, भावनात्मक आणि आध्यात्मिक. मंत्र साधना संबंधित माहिती, साधनाची सुरुवात कोणी केली. दुसरा, उत्तर बोधी मुद्रा पासून मिळणारे फायदे. आज उत्तर बोधी मुद्रा कशी बनवायची आणि त्याचे काय फायदे याविषयी सांगणार आहे. तिसरा, डावा स्वर चालू असताना कोणती इच्छा पूर्ण होते आणि उजवा स्वर चालू असताना कोणती इच्छा पूर्ण होते आणि मध्य स्वर पासून कोणते लाभ प्राप्त होतात. चौथा पॉइंट आहे, मंत्र साधना तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी करू शकता किंवा तुमच्यासाठी दुसरी कोणीही व्यक्ती करू शकते. मंत्र साधना पौर्णिमा तिथीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. पाचवा पॉइंट, त्रिशरण मंत्र साधनामध्ये मुद्राचे आणि स्वरचे अधिक महत्त्व आहे. प्रथम मुद्रा आणि स्वरविषयी जाणून घेऊ. उत्तर बोधी मुद्रा शक्तिशाली मुद्रा आहे. दोन्ही हात जेव्हा ह्या मुद्रामध्ये असतात तेव्हा मन शांत होते आणि जागरूकता वाढते, एकाग्र होण्याची क्षमता वाढते, मस्तिष्कला टेन्शनपासून मुक्त करते, तसेच अनावश्यक विचारापासून दूर ठेवते, मुद्राचा अभ्यास करताना मनातला भय, काळजी, नकारात्मक विचार नष्ट होतात. शरीरात, मनात, चित्तात जागरूकता आणि विश्वास निर्माण होतो. कोणताही निर्णय घेण्याची क्षमता मध्ये वृद्धी होते. योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जातो. त्या निर्णयाचे भविष्यकाळचे परिणाम अधिक शुभ मिळतात. भावनात्मक दृष्टिकोनातून एकाग्रता वाढते. व्यक्तिमत्वात आमूलाग्र बदल होतो. व्यक्तिमत्व निखरून समोर येते. आत्मविश्वासात वृद्धी होते. महत्त्वाच्या विषयावर चर्चा चालू असेल तेव्हा उत्तर बोधी मुद्रा लावू शकता. इंटरव्ह्यूसाठी जात असताना वापर करू शकता. विशेष सभा असेल आणि त्यामध्ये तुमचं व्यक्तिमत्व निखरून दिसायला हवं असं वाटत असेल तर उत्तर बोधी मुद्रा लावू शकता. जर तुम्ही कोणाशी बोलत असाल तर तुमच्या लक्षात येईल की समोरची व्यक्ती खरं बोलत आहे किंवा खोटे बोलत आहे. या मुद्राचे आध्यात्मिक लाभ इच्छा पूर्ण करण्यासाठी होत असते. डावा स्वर आणि उजवा स्वर संबंधी माहिती. डावा स्वर चालू असताना कोणते कार्य करावे आणि उजवा स्वर चालू असताना कोणते कार्य करावे आणि मध्य स्वर चालू असताना कोणते कार्य करावे. डावे स्वर म्हणजे चंद्र, आई, उजवा स्वर म्हणजे सूर्य, वडील आणि मध्य स्वर म्हणजे प्रकृती आणि पुरुष यांचा आशीर्वाद, वैश्विक ब्रह्मांडीय ऊर्जा. डावा स्वर चालू असताना मनाच्या इच्छा पूर्ण होतात. उदाहरण, लग्न होणे, संतती प्राप्त होणे, भौतिक सुखाची प्राप्ती होणे, आरोग्य चांगले राहणे, औषधी सेवन करणे, आस्थमा, किडनी, हार्ट संबंधी रोग, महिलांचे मासिक धर्माचे संबंधित रोग बरे होण्यासाठी औषध घेणे. डावा स्वर चालू असताना धनधान्य खरेदी करणे, वस्त्र दागिने खरेदी करणे, अलंकार, औषधी खरेदी करणे. औषधी खरेदी केली असता भविष्यात शुभ परिणाम दिसून येतात, रोग बरे होतात, घरात धनधान्याची बरकत राहते, दागिने विकण्याची वेळ येत नाही. डावा स्वर चालू असताना गृहप्रवेश, विद्यारंभ, मंत्रजाप करणे, घर, जमीन, फॅक्टरी, फ्लॅट खरेदी करणे, बी पेरणे, शेती विकत घेणे इत्यादी कार्य करू शकता. उजवा स्वर राईट चालू असताना जेवण करणे, व्यायाम करणे, इंटरव्ह्यू देणे, नोकरीसाठी फॉर्म भरणे. डावा स्वर चालू असताना हे कार्य करू नये. उजवा स्वर म्हणजे राईट स्वर असताना ॲग्रीमेंट, कुठच्याही गोष्टीचे ॲग्रीमेंट करताना उजवा स्वर चालू असावा याची काळजी घेणे. रात्री झोपताना उजवा स्वर चालू असावा. सर्व सरकारी कामकाज करताना उजवा स्वर चालू राहिला पाहिजे, तर त्या कामामध्ये यश मिळते. मध्यस्वर आध्यात्मिक प्रगतीसाठी, पूजापाठसाठी, मंत्रसाधनासाठी, ध्यान साधनासाठी मध्यस्वर चालू पाहिजे, म्हणजे त्यात प्रगती मिळते, प्राप्त होते, प्रगतीपथावर पुढे वाटचाल होते. शरीरात कोणत्याही भागात, पहिला पॉईंट ह्या स्वरशास्त्रातला, जे आरोग्यासाठी आणि जीवन सुरळीत होण्यासाठी ज्याची गरज आहे. पहिला पॉईंट, शरीरात कोणत्याही भागात दुखत असेल, जर उजव्या भागात दुखत असेल तर डोक्यापासून ते पायापर्यंत तर उजव्या कुशीवर झोपणे. जर डाव्या बाजूला दुखत असेल तर डाव्या कुशीवर झोपणे, दुखणे थांबेल. दुसरा पॉईंट, अंगात थंडी भरून आली, शरीरात गारठा बसला किंवा ताप आला, अशा वेळीस डाव्या कुशीवर झोपणे म्हणजे ताप उतरेल. तिसरा पॉईंट, लो ब्लड प्रेशर आणि हाय ब्लड प्रेशर असेल तर दिवसा डावा स्वर चालू पाहिजे. उजवा स्वर जास्त वेळ चालू राहिला तर बीपी हाय होतो आणि क्रोध वाढतो, तर तासा तासाने आपला स्वर चेक करणे. जर एक तासापेक्षा जास्त उजवा स्वर चालत असेल तर बीपीची समस्या राहील, पण जर तुम्ही स्वर बदलला तर आपोआप बीपीचा त्रास कमी कमी होत जाईल. दर तासाला स्वर चेक करायचा, चंद्र चालू आहे का सूर्य चालू आहे, म्हणजे लेफ्ट किंवा राईट. लेफ्टला चंद्रस्वर, राईटला सूर्यस्वर म्हणतात. चौथा पॉईंट, वजन कमी करण्यासाठी जिम करतात. जिम करत असाल तर उजवा स्वर चालू असेल तर फरक पडेल. जर तुम्ही जिम करताना डावा स्वर चालू असेल तर विपरीत परिणाम होतील, जे तुमची इच्छा आहे ती पूर्ण होणार नाही. त्यासाठी जिम करताना उजवा स्वर चालू आहे याची काळजी घेणे. पाचवा, रात्री झोपताना डाव्या कुशीवर झोपणे, म्हणजे उजवा स्वर चालू राहील, पचनक्रियाचे आरोग्य चांगले राहील. सहावा पॉईंट, कोणत्याही कामात यश मिळवायचे असेल तर सकाळी झोपेतून जाग आल्यावर स्वर चेक करणे. जो स्वर चालू आहे तोच पाय अंथरुणाच्या बाहेर ठेवणे आणि मनात जे काय योजले आहे त्या संबंधित इच्छा बोलणे. सातवा पॉईंट, रात्री उजवा स्वर चालू पाहिजे, दिवसा डावा स्वर चालू पाहिजे. 50 ते 55 मिनिट किंवा ह्याच्याही पेक्षा कमी एक स्वर चालतो, नंतर 4 मिनिटांनी मध्य स्वर चालतो आणि नंतर पुन्हा दुसरा स्वर चालतो, अशी यांची गती आहे. पॉईंट 8, मध्य स्वर साधनासाठी असतो. गुडघ्यावर बसले असता मध्य स्वर चालू होतो. पॉईंट 9, लांबच्या प्रवासात किंवा जवळच्या प्रवासात जात असाल तर तुमचा स्वर चेक करणे. जो स्वर चालू आहे तोच पाय उंबऱ्याच्या बाहेर ठेवणे, प्रवास सुकर होईल. पॉईंट 10, घराबाहेर पडताना मध्य स्वर चालू असेल तर बाहेर जाऊ नये. जायचे गरजेचे असेल तर स्वर बदलून जाणे. स्वर बदलण्यासाठी कोणतेही कुशीवर झोपले असता ज्या कुशीवर झोपता त्या बाजूचा स्वर बंद होतो आणि वरच्या बाजूचा स्वर चालू राहतो. सकाळी मलमूत्र विसर्जन करताना उजवा स्वर चालू पाहिजे, दिवसा मूत्र विसर्जन करताना डावा स्वर चालू पाहिजे. मुद्राचे उजवा डावा मध्य स्वरचे पालन केल्याने इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. मुद्रा पकडणे तुमच्या हातात आहे. मुद्रा पकडणे तुमच्या हातात आहे, परंतु योग्य वेळी योग्य स्वर चालू ठेवणे हे भगवंताच्या हातात आहे. आशीर्वादसाठी त्रिशरण मंत्र साधना, ज्याला लामा फेरा उपचार पद्धती म्हणतात, बौद्ध उपचार पद्धती म्हणतात, ती केली पाहिजे. बौद्ध उपचार पद्धतीच्या नावाने ओळखली जाते त्रिशरण मंत्र साधना पद्धतीला. ही एक महान ऊर्जा प्रक्रिया आहे. बौद्ध उपचार पद्धतीचा प्रयोग हजारो वर्षापासून तिब्बतीय लामा करत आलेले आहेत. ही एक अत्यंत प्रभावशाली उपचार पद्धती आहे. या उपचार पद्धतीची सुरुवात भगवान बुद्ध यांनी केली आहे. या पद्धतीचा प्रयोग हिमालयाच्या जवळपासच्या मठांमध्ये आजही होत आहे. शीघ्र ताबडतोब परिणाम देणारी उपचार पद्धती आहे. त्रिशरण मंत्र साधनेचे नियम आहेत, काही सावधानी आहेत, ते पाळणे गरजेचे आहे. लामा म्हणजे भगवान बुद्धचे शिक्षण ग्रहण केलेले आणि त्यांच्या ज्ञानाचा लोककल्याणासाठी वापर करतात त्यांना लामा म्हणतात. फेरा म्हणजे उपचार पद्धती. त्रिशरण मंत्र साधना पूर्वी बौद्धकालीन एक कहाणीच्या माध्यमातून अधिक स्पष्ट होईल की त्रिशरण मंत्र साधना कशी आणि कधीपासून सुरू झाली. तर बौद्ध कहाणी, एका गावात एक महिला राहत होती. तिला 5 वर्षाचा मुलगा होता. अचानक त्या मुलाचा मृत्यू झाला. ती हैराण परेशान दुःखी झाली. त्याच वेळी त्या गावात भगवान बुद्ध आलेले होते. बातमी महिलाला समजली. तिला पूर्वीच माहीत होते, ती जाणत होती की भगवान बुद्ध सर्वांचे दुःख दूर करतात, ते माझ्या मुलालाही बरे करतील. महिला मृत मुलाला घेऊन भगवान बुद्धकडे आली. प्रार्थना करू लागली की भगवंत माझ्या मुलाला जिवंत करा. यावर भगवान बुद्ध यांनी तिला एक काम सांगितले की एक मूठभर तांदूळ भिक्षा मागून आणायचे आहे, परंतु अट अशी आहे, ज्या घरात कोणाचाही मृत्यू झाला नाही अशा घरातून भिक्षा मागून आणायची आहे. महिला दुःखी होती. तिने गावात जाऊन भिक्षा मागायला सुरुवात केली. ज्या घरात भिक्षा मागायला जाती त्या घरात कोणाचा ना तो कोणाचा मृत्यू झालेला होता. ती शांत होते. तिला भगवान बुद्धचे उत्तर समजून जाते. मृत मुलाचा अंत्यसंस्कार करते. नंतर महिला भगवान बुद्धकडे येते आणि तिच्या वाटेला जे दुःख आले त्याचं कारण विचारते. त्यावर भगवान बुद्ध यांनी त्या महिलावरती प्रथम त्रिशरण मंत्र साधना उपचार पद्धती केली, ज्याला लामा फेरा म्हणतात, ती सुरू केली. साधना त्रिशरण मंत्राची त्या महिलेवरती प्रथम केली. साधना समाप्तीवर तिला तिच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. ही प्रकृती कोणाबरोबरही काही वाईट किंवा काही चांगलं करत नाही.
तिला सत्य कळले, असे तिच्या कर्माचे फळे होते. तिला सत्य कळले की जे घडले ते तिच्या कर्माची फळे होती. तुम्ही कोणालाही दुखी केले असेल तर तुम्हालाही कोणी तरी दुखी करेल, हे प्रकृतीचा नियम आहे. अशा प्रकारे त्रिशरण मंत्र साधना सुरू झाली. ध्यान करून मन शांत केले जाते, ते आपोआप होत असते. बौद्ध उपचार पद्धती मन शांत करण्यासाठी आवश्यकता असते. ध्यान करून मन शांत केले जाते, हे आपोआप होत असते. मन शरीरात, मानव शरीरात एक सवय असते, ती लहानपणापासूनच असते. आई कहाणी गोष्टी सांगत असते, ते ऐकता ऐकता झोप येते, मन शांत होते, झोप चांगली लागते. ह्याचा मूळ हा त्याचा मूळ स्वभाव असतो. त्यावेळी कोणाचेही विचार, डर, काळजी नसते, आरोग्य चांगले असते. रात्रीची ऊर्जा मिळत असता ती दिवसभर खर्ची पडते, यानी वापरली जाते. असे चक्र हे चालूच राहते. जसे जसे वय वाढत जाते तसे तसे झोप घेण्याचे सवयीमध्ये बदल होत जातात. आता मन शांत करावे लागते. मन शांत करण्यासाठी ध्यान करणे आवश्यक आहे. जसे जसे वय वाढत जाते झोपण्याच्या वेळा बदलत जातात. उशिरा झोपणे, भय, चिंता, नकारात्मक विचार करत राहणे, त्यामुळे झोप येत नाही. वर्तमान काळात यात एक अजून भर पडली आहे, ती म्हणजे मोबाईल. उशिरा झोपणे, उशिरा उठणे, झोप पूर्ण होत नाही, पाहिजे तेवढी ऊर्जा मिळत नाही. ह्या स्थितीत सुरुवात होती आहे मानसिक रोगाची. कार्यात अडचणी येतात, भांडण तंडे होतात, नातेसंबंध खराब होतात, अनेक प्रकारच्या तकलीफ येतात. यातून बाहेर पडण्यासाठी त्रिशरण मंत्र साधना करावी लागेल. तुम्ही तुमच्या दुःखाचे अंत करू शकता. शरीरात 24 तत्व आहे, याची विभागणी 5 भागात आहे. पंचतत्व, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश. शरीरात 7 चक्र आहेत. तत्वासंबंधी संबंधित चक्र तत्वाशी संबंधित आहे, इच्छा चक्राशी संबंधित आहे आणि तत्वाशीही संबंधित आहे. दुसरा 5 ज्ञान इंद्रिया, नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा. तिसरा 5 कर्मेंद्रिया, तोंड, हात, पाय, प्रजनन अंग, मलमूत्रग्रह. चौथा 5 तन्मात्रा, गंध, रस, रूप, स्पर्श, शब्द. 5 4 अंतःकरण, मन, चित्त, बुद्धी, अहंकार. शरीरात वैश्विक ऊर्जाचे स्तर कसे वाढवावे?
तर ते ध्यानाच्या माध्यमातून वाढवले जाते. ध्यान करतेवेळी वैश्विक ऊर्जा मनाच्या मार्गे शरीरात प्रवेश करते. ध्यानाचा अर्थ जी क्रिया तुमच्या समोर चालत आहे त्यावर ध्यान देणे आणि जाती येती श्वासवर लक्ष देणे, याच्या व्यतिरिक्त काहीही करायचे नाही. ध्यान आपहून घडते. ध्यान करताना शरीरात, मनात, चित्तात, आत्मामध्ये परिवर्तन, बदल होत असतात. आतील दुर्गुण बाहेर पडायला सुरुवात होते. उदाहरण, काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या, जलन, अहंकार, धोका देणे, लबाडी करणे, दुष्ट कर्म करणे, दुसऱ्यासाठी वाईट विचार करणे, खोटा आरोप लावणे, अपमान करणे, चहाडी सांगणे, अफवा पसरविणे, भावनात्मक छळ करणे इत्यादी दुर्गुण कमी कमी होणे सुरू होते. जसे जसे हे कमी होतात तसे तसे व्यक्तीला त्याच्या जीवनात, त्याच्या कार्यात यश प्राप्त होत असते. नातेसंबंध सुधारतात. दुर्गुण निघाल्याने मन हलके होते, मन शांत होते आणि शांत मन अधिक शक्तिशाली होते. ध्यान लागणे सुरू होते. त्रिशरण मंत्र साधना सुरू करण्यापूर्वी वातावरणमध्ये त्रिशरण मंत्राची ध्वनी वाजत राहिली पाहिजे. वातावरण मंत्र साहाय्याने शांत होते. उपचार पद्धतीमध्ये 12 प्रतीक चिन्हाचा प्रयोग केला जातो. त्यातला पहिला प्रतीक चिन्ह आहे आलुमा. आलुमा प्रतीक चिन्ह ह्या स्टारच्या आकारात असतं. 2 चांदण्या जोडून हे आलुमा तयार केलं जातं आणि हे आलुमा प्रतीक चिन्ह स्वतःच्या फोटोवर करणे किंवा दुसऱ्यासाठी करत असेल तर त्या व्यक्तीच्या कपाळावर आणि हार्ट चक्रावर करणे. कपाळावर करत असताना, आज्ञाचक्रावर करत असताना नकारात्मक ऊर्जा बाहेर निघायला मदत होते आणि हार्ट चक्रावरती करत असताना जे हवे आहे म्हणजे इच्छापूर्ती होत असते. आणि जर स्वतःसाठी करायचं असेल तर तुमच्या फोटोचा उपयोग करावा लागेल. फोटोवरती तुम्हाला तुमच्या कपाळावरती आलुमा काढायचा आहे आणि जे तुम्हाला हवं आहे त्याच्यासाठी हार्ट चक्रावरती आलुमा काढायचा आहे. अशी आलुमा काढायची पद्धत आहे. आता 7 चक्र आलुमा प्रतीक चिन्ह काढल्यानंतर 7 चक्र ऊर्जान्वित करायचे असतात. तर 7 चक्रांची जी नावं आहेत त्या चक्रांच्या सोबत मी मंत्र करायला सांगत आहे. मंत्र अशा प्रकारे असणार आहे. मूलाधार चक्र, मूलाधार चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मणिपूर चक्र, हार्ट चक्र, विशुद्धी चक्र, आज्ञा चक्र आणि सहस्त्रार चक्र हे 7 चक्राशी संबंधित तत्व पण आहेत आणि ह्यांच्याशी संबंध इच्छा असतात. तर ह्या पूर्ण करण्यासाठी मुद्राची आवश्यकता असते. मुद्रा लेफ्ट आणि राईट आणि राईट आणि लेफ्ट दोन्हीकडे तत्वांची देवाणघेवाण होते आणि ऊर्जा शक्तीमध्ये वृद्धी होते. तर आजची जी मुद्रा आहे ती आहे उत्तर बोधी मुद्रा. उत्तर बोधी मुद्रा कशी बनवायची? तर उत्तर बोधी मुद्रा बनवताना पहिली जे इंडेक्स फिंगर आहे ते दोघांना एकमेकाला टच करायचे, अंगठा आहे त्याला बी एकमेकाला टच करायचे, बाकीच्या ज्या बोटं आहेत ते एकमेकामध्ये अशा प्रकारे फसवायचे आहेत आणि इंडेक्स फिंगर आकाशाच्या दिशेने वर ठेवायचे असेल. हे मुद्रा लावून चक्र ऊर्जान्वित करायचे आहेत. आता चक्रांसाठी जो मंत्र आहे तो मंत्र आहे लम. तर मी लम मंत्राचा उच्चार 7 वेळा करणार आहे. Lump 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 lump. धन्यवाद. आता दुसरा जो चक्र आहे वम, स्वाधिष्ठान चक्र, त्याचा मंत्र आहे वम. वमचा उच्चार मी 7 वेळा करणार आहे. वम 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 वम. धन्यवाद. मणिपूर चक्र, मणिपूर चक्राचा मंत्र आहे रम. मी रमचा उच्चार 7 वेळा करणार आहे. रम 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 रम. धन्यवाद. आता अनाहत चक्र, हार्ट चक्र, हार्ट चक्राचा मंत्र आहे यम. यमचा उच्चार 7 वेळा करणार आहे. यम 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 यम. धन्यवाद. आता विशुद्धी चक्र, विशुद्धी चक्राचा मंत्र आहे हम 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 हम. धन्यवाद. आज्ञाचक्र, आज्ञाचक्राचा मंत्र आहे ओम. 7 वेळा करणार आहे. ओम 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 ओम. धन्यवाद. आता सहस्त्रार चक्राचा मंत्र ओम दीर्घ आहे. दीर्घ श्वास घेऊन ओम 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 ओम. धन्यवाद. मूलाधार चक्र ते स्वाधिष्ठान चक्रपर्यंत मंत्र, मुद्रांनी तत्व आणि चक्र ऊर्जान्वित केले. आता मुद्रा पकडून कर्मेंद्रिया आणि ज्ञानेंद्रिया ह्यांच्यासाठी मंत्र राहणार आहे. प्रथम स्वरसाठी मंत्र राहणार आहे. स्वरसाठी मंत्र राहणार आहे. स्वरसाठी मंत्र आहे पहिला स्वर, डाव्या स्वरसाठी मंत्र आहे लेफ्ट बाजू. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो बुद्धाय. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो बुद्धाय. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स नमो बुद्धाय. धन्यवाद. आता उजव्या स्वरसाठी राईटसाठी मंत्र नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य नमो बुद्धाय. नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य नमो धम्माय. नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य नमो धम्माय. धन्यवाद. आता मध्य स्वरसाठी मंत्र आहे नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य नमो संघाय. नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य नमो संघाय. नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्य नमो संघाय. धन्यवाद. आता कर्मेंद्रियासाठी आणि ज्ञानेंद्रियांसाठी मंत्र. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदम समाधियामी. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदम समाधियामी. कामेसु मिथ्याचारा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. मुसावादा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. सूरामेर मज्ज पमादठाणा वेरमणी सिक्खापदम समाधियामी. दोन्ही हातांसाठी नमो बुद्धम नमामी, नमो बुद्धम नमामी, नमो बुद्धम नमामी. धन्यवाद. दोन्ही पायांसाठी मंत्र नमो धम्मम नमामी, नमो धम्मम नमामी, नमो धम्मम नमामी. धन्यवाद. तोंडासाठी मंत्र आहेत नमो संघम नमामी, नमो संघम नमामी, नमो संघम नमामी. धन्यवाद. आता इच्छापूर्तीसाठी मंत्र. 3 इच्छा तुम्ही लिहू शकता, जास्तीत जास्त 1, 2, 3 इच्छा गरजेच्या आहात, कारण 3ला महत्त्व आहे. 3 इच्छासाठी मंत्र आहे ओम मणि पद्मे हम, ओम मणि पद्मे हम, ओम मणि पद्मे हम.
ओम मणि पद्मे हम मंत्र करण्यापूर्वी मी मुद्रा सोडणार आहे. तर मुद्रा सोडते वेळीस 3 वेळा मुद्राला धन्यवाद द्यायचा आणि भगवान बुद्धलाही धन्यवाद द्यायचा की त्यांचा आशीर्वाद अंगसंग राहिला, सोबत राहिला म्हणून ही साधना पुढे जात आहे. तर मुद्रा सोडताना भगवान बुद्धला प्रथम धन्यवाद, मुद्राला धन्यवाद, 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 धन्यवाद. आता इच्छासाठी जो मंत्र करणार आहे, तर इच्छासाठी जो पहिला मंत्र आहे तो असा आहे, ओम मणि पद्मे हम, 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 ओम मणि पद्मे हम. धन्यवाद. आता जी तुमची इच्छा असेल की माझं आरोग्य चांगलं राहावं, तर ह्याची पण तुम्हाला एक माळ काढावी, ही पद्धत आहे. इच्छासाठी मंत्र केल्यानंतर इच्छा मंत्रासारखीच मंत्रांनी माळेनी तुम्हाला काढावी लागणार आहे, म्हणजे 108 वेळा तुम्हाला इच्छाही बोलावी लागेल. आज रात्री झोपताना मंत्र करायचा आहे. तो मंत्र असा आहे की मी सर्वांना माफ केले आणि सर्वांनी मला माफ केले आणि मी स्वतःला माफ केले. मी सर्वांना माफ केले, सर्वांनी मला माफ केले, मी स्वतःला माफ केले. मी सर्वांना माफ केले, सर्वांनी मला माफ केले, मी स्वतःला माफ केले. मी सर्वांना माफ केले, सर्वांनी मला माफ केले आणि मी स्वतःला माफ केले. मी सर्वांना माफ केले, सर्वांनी मला माफ केले आणि मी स्वतःला माफ केले. अशा प्रकारे बोलत बोलत तुम्हाला झोपी जायचे. पंचशीलचे नियमाचे पालन करणे, त्यांना जीवनामध्ये आचरणमध्ये आणणे आणि खोटे बोलणे सोडणे, कोणाला धोका देण्याची प्रवृत्ती असेल तर त्यापासून दूर राहणे आणि ही सवय हळूहळू कमी कमी करत जाणे. खोटे बोलण्याचे प्रमाण असते ते हळूहळू कमी कमी करत जाणे. हे विश्वाची, या ब्रह्मांडाचे आभार मानायचे आणि त्यांना धन्यवाद द्यायचा. या ब्रह्मांडाने मला माझे आईवडील दिले, कुटुंब दिले, आरोग्य चांगलं दिलं, सुख समृद्धी, धन वैभव, मान सन्मान, पद प्रतिष्ठा, अजूनही बरंच काही दिलं, त्यासाठी या ब्रह्मांडाचे धन्यवाद, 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 आभार, आभार, आभार. आता हे भौतिक शरीर, भौतिक शरीरसाठी माझे आई वडील, भाऊ बहीण, शिक्षक, गुरु, साधू संत, भगवान, नातेवाईक, जवळपासचे लोक, समाज, सोसायटी, देश, प्रांत, विश्व या सर्वांनी मला जे जे दिले त्यासाठी या सर्वांना धन्यवाद, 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 आभार, आभार, आभार. अशा प्रकारे साधना समाप्त होते. धन्यवाद.